समितीच्या वतीने आज सर्व तालुक्यातील शेतकरी बांधवांची एक प्रामुख्याने मागील 3-4 दिवसापासून जो अतिवृष्टी सदृश्य पाऊस झालेला आहे तालुक्यात आणि प्रचंड प्रमाणात शेतमालाचं नुकसान झालेलं आहे, शेतपिकांचं नुकसान झालेलं आहे, त्या अनुषंगानं तालुक्यातील संबंध सर्व शेतकऱ्यांची अशी सरकार दरबारी मागणी आहे की अतिवृष्टी जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा. आणि त्या मागणीच्या अनुषंगानेच आज तालुक्यातील संघर्ष समितीच्या वतीने सर्वजण आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि तसं निवेदन आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना मार्फत तहसीलदार देणार आहोत. त्याचबरोबर गुंज बुद्रुक येथील बहुसंख्येने आज शेतकरी आलेले आहेत, त्यांच्या प्रामुख्याने काही ज्या मागण्या आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि अनेक दिवसाच्या प्रलंबित मागण्याबाबतीत काहीही कार्यवाही होत नाही. गुंज बुद्रुक येथील शेतकरी सातत्यानं त्या विषयाचा पाठपुरावा करत आहेत, परंतु त्या निवेदन विषयाबाबतीत अद्यापपर्यंत कुठलीही कार्यवाही झालेली नाही. त्या अनुषंगानं उपोषणाचा इशारा देत आम्ही आज एक निवेदन सादर करत आहोत, ज्यातल्या प्रमुख मागण्या अशा आहेत की मौजे गुंज बुद्रुक येथील सन 2024 मधील अतिवृष्टी अनुदान तातडीने शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करण्याबाबतचं हे निवेदन आहे. दुसरं महत्वाचे मागण्या आहेत की ई पीक पाहणी ॲपमध्ये लोकेशन गुंज बुद्रुकचं अजूनही बरोबर दाखवत नाही, त्यामधल्या ज्या त्रुटी आहेत ई पीक पाहणीमधल्या त्या लोकेशनच्या त्रुटी दूर करण्यात याव्यात. अतिवृष्टीमुळे जे पिकांचं शेतमालाचं नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामे तातडीने करण्यात यावेत आणि गुंज बुद्रुकमधील जमिनीचे फेरफार होत नसल्याबाबत तसेच खरीप 2024 पीक विमा वाढीव रक्कम इत्यादी गुंज बुद्रुकचे प्रॉपर मुद्दे घेऊन आज गुंज बुद्रुक येथील मोठे संख्येने शेतकरी सहभागी आहेत. हे निवेदन आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना देत आहोत. तर बाकी तालुक्यातील परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. अधिकारी, महसूल प्रशासनातील कर्मचारी अधिकारी सुद्धा आज तहसील कार्यालयामध्ये फक्त 0.15 ते 20% उपस्थिती त्यांची आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी इथं संकटात आहे, अधिकारी वर्ग इथं उपस्थित नाहीत, तालुक्यात कुणाचंही लक्ष नाही, अशी परिस्थिती झाली. आओ जाओ घर तुम्हारा अशी परिस्थिती झाली. कुणी वाली नसल्यासारखा सगळा घनसावंगी तालुका आज कुणाच्या तरी <coughs> कुणीतरी आम्हाला वाली मिळावा, कुणीतरी आमची दखल घ्यावी अशा अपेक्षेने संबंध तालुक्याची परिस्थिती फार बिकट आहे. शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, शोषितांचे प्रश्न आहेत, वंचित घटकाचे प्रश्न आहेत, गोरगरिबांचे प्रश्न आहेत, निराधाराचे प्रश्न आहेत, इथं आरोग्याचे प्रश्न उभे आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत. अशा असंख्य प्रश्न असताना सर्वसामान्य नागरिक हैराण असताना प्रशासन आणि शासन प्रशासनातील सगळेच एकदम गाफील आहेत. म्हणून सर्वसामान्य तरुणांनी, सर्वसामान्य शेतकरी पुत्रांनी आता जागा होण्याची गरज आहे. आपल्या प्रश्नाबाबत आता जागरूक होऊन अधिकारी प्रशासनाला धारेवर धरण्याची गरज आहे आणि संघर्ष समिती सातत्याने त्या गोष्टीचा पाठपुरावा करत असते. आजही शेतकऱ्याच्या बाबतीत प्रामाणिक तळमळीने सगळी संघर्ष समितीची टीम इथं उपस्थित आहेत. घनसावंगी तालुक्यामध्ये शेतमालाचं जर नुकसान पाहायचं असेल तर आमच्या तहसीलदार मॅडम, महसूल कर्मचाऱ्यांना आमचं सांगणं आहे की बांधावर जाऊन बघा काय परिस्थिती आहे. आज 10% उत्पन्न सुद्धा आमच्या पदरात पडणार नाही. 90% मालाचं नुकसान आजच्या स्थितीला आहे. अजून तर पावसाळा पूर्ण बाकी आहे. म्हणजे शेतीमालाचं 100% या वर्षीचं नुकसान होण्याच्या दिशेने आहे आणि यावेळी विम्यामध्ये फार मोठे बदल केलेले आहेत. आतापर्यंत विम्याचा ट्रिगर बसला असता स्टँडिंग क्रॉपमध्ये, परंतु विम्यामध्ये झालेले फेर बदल पाहता आता कुठलीही नुकसान भरपाई विम्यामधून मिळणार नाही. ही देखील शेतकऱ्यासाठी फार मोठी अवहेलना आहे. फक्त एकदाच नुकसान भरपाई यावर्षी मिळणार आहे. सगळीकडून शेतकऱ्याची कोंडी होत आहे. अशा परिस्थितीमध्ये इथल्या लोकप्रतिनिधींनी लक्ष दिलं पाहिजे, शासन प्रशासनामधून कर्मचारी तहसीलदार असतील यांनी लक्ष दिलं पाहिजे. परंतु सध्या सगळा भोंगळा कारभार आपल्या तालुक्याचा झालेला आहे आणि या बाबतीत जर लवकर दक्षता घेऊन संबंधितांनी जर वेळीच नोंद घेतली नाही तर घनसावंगी तालुक्यामध्ये मोठं जनआंदोलन उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी एकजुटीचा
विजय असो. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
बाकी सविस्तर आपण 10-5 जण जाऊन.